मी सुदर्शन प्रकाश पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी, अकोला शहर विभाग. अ, आज दिनांक चौदा एक दोन हजार सव्वीस रोजी अ, आमच्या गोपनीय बातमीद्वारा मार्फत आम्हाला माहिती मिळाली की एक इसम अ, काही कॅश घेऊन जात आहे आणि त्या अनुषंगाने खदान पोलीस स्टेशनची टीम यांनी एक सापळा रचला. आमची एस एस टी पॉईंट्स पण ऍक्टिव्ह आहेत, एफ एस टी पॉईंट्स पण ऍक्टिव्ह आहेत आणि आमची पोलीस स्टेशनची टीम सुद्धा ऍक्टिव्ह होती. त्यांनी एक सापळा रचून पंचांच्या समक्ष त्या संबंधित अ, एक मोपेड गाडी एम एच तीस बी वाय अठ्ठ्याहत्तर अडुसष्ट या गाडीवरून एक इसम जात असल्याचं त्यांना दिसलं. त्यांनी त्या इसमाला थांबवून त्याची चौकशी केली. चौकशी अंती त्याच्या त्या- त्याचं नाव अ, यश आनंद ललवानी असं असल्याचं निष्पन्न झालं. राहणार सिंधी कॅम्प, कच्ची खोली, अकोला. त्याच्या मोपेडवर अ, पायाजवळ एक पिशवी दिसली. त्या पिशवीमध्ये काही कॅश होती आणि एक पिशवी त्याच्या गाडीची झडती घेतली असता त्याच्या डिक्कीमध्ये मिळून आली. त्या दोन्हींच्या अ, दोघी पिशवींमधून अ, जो मुद्देमाल प्राप्त झाला तो एकूण पन्नास लाख रुपये कॅश त्या ठिकाणी प्राप्त झाली. अ, त्याचप्रमाणे अ, त्याच्या अ, त्या या सदर याच्या कारवाईमध्ये त्याची मोटर व्हेकल जी एम एच तीस बी वाय अठ्ठ्याहत्तर अडुसष्ट ही जप्त केली. तिची किंमत सत्तर हजार आणि त्याचा मोबाईल दहा हजार असा एकूण पन्नास लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल खदान पोलीस स्टेशनच्या अ, टीमने या ठिकाणी अ, जप्त केला आहे. अ, पुढची कारवाई आता या ठिकाणी आमची सुरू आहे. अ, अभी इसका निष्कर्ष निकाल याचा अजून अ, निष्कर्ष काढतोय आम्ही. तपास आता अ, सुरू आहे याचा आणि अ, लवकरच आपल्या समोर याची अ, सत्यता येईल. अ, नाही, आता ही एक पहिली घटना आहे आपली. अ, आता उद्या इलेक्शन असल्या कारणाने अ, अ, सर रात्रीच्या वेळेला काही फोन येण्याची वगैरे शक्यता असू शकते. आमच्या सर्व टीम अलर्ट आहे अकोला शहरामध्ये आणि प्रत्येक ठिकाणी आमचा रिस्पॉन्स रिस्पॉन्स चांगला असणार आहे. Thank you.